नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. पावसाळा सुरू झाला म्हटलं की आपण शरीरामध्ये पौष्टिक असे गुणधर्म असणारे पदार्थ खातो. त्यातलेच हे पौष्टिक असे ड्रायफ्रूट्स लाडू मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर अगोदर आपण इथे इन्ग्रेडियंट्स बघून घेऊया. मापानुसार म्हणाल तर मी इथं एक छोटासा कप घेतला आहे. त्या कपने आपण एक कप काजू, एक कप बदाम, एक कप पिस्ता, अर्धा कप मी इथं मनुके घेतलेत आणि हे दोन चमचे खसखस आहे. या लाडूसाठी आपल्याला खसखस फार महत्त्वाची आहे. अर्धी वाटी मी इथं खोबरं खिसून घेतले आणि ही एक खजूर आहे. खजूर आपण व्यवस्थित सोलून घेतले, त्यामधल्या सगळ्या बिया काढलेल्या आहेत. मापाने एक वाटी खजूर आहे. तर चला पुढची प्रोसेस करूया. इन्ग्रेडियंट्स आपण सगळे बघून घेतलेले आहेत, ते सगळे मी कट करून घेतलेत. काजू, बदाम आणि पिस्ता हे सगळं बारीक कट केलेलं आहे. आता सुरुवातीला आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्याबरोबरच आपल्याला इथं काजू आणि बदाम थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त पण लाल कलर येऊ द्यायचा नाही, अगदी नॉर्मल असं याला इथं तुपामध्ये परतून घेऊया आपण. तुम्हाला हवं तर तुम्ही जसे हवे तसे काजू बदामचे काप करू शकता, थोडेसे मोठे छोटे, किंवा तुम्ही हे बारीक करून घेतलं तरी ते सुद्धा लाडू चांगले लागतात. पण जरा मोठे मोठे असतील तर लहान मुलं आवडीने खातात, त्यामुळे थोडेसे मोठे मोठे ठेवायचे. आता यामध्येच आपण हे मनुकेसुद्धा थोडेसे भाजून घेऊया. अगदी मंद आचेवरती हे सगळं आपल्याला भाजायचं, जास्त कलर डार्क येऊ द्यायचा नाही. तर अशा प्रकारे हे छान असं भाजून झालं आहे. आता यातच आपण खसखस टाकून घेऊया, कारण खसखस पटकन भाजली जाते, त्यामुळे मी थोडीशी उशिरा घातली आणि तडतडलीसुद्धा जाते ती लगेच. तर खसखस घातल्यानंतर आता एक दोन ते तीन मिनटं फिरवून घेतले. आता बंद करूया गॅस. आता हे छान असं परतून झाले, आपण साईडला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सेम कढईमध्ये परत आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे आणि इथं मी खजूर बारीक करून घेतली, ती इथं छान अशी परतून घेऊया. जोपर्यंत ह्याला छान असं मॉइश्चर सुटत नाही तोपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं आहे. मऊ अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. आता या लाडूमध्ये खसखस का महत्त्वाचे आहे ते मी तुम्हाला सांगते. खसखस काय करते, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास चांगली मदत करते. खसखसमध्ये ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स हे तत्व असतात. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे, त्यामुळे ते वजन कमी करण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे असे ड्रायफ्रूट्स लाडू तुम्ही कधी बनवत असाल तर त्या खसखसमध्ये, त्या लाडूमध्ये खसखसचा आवर्जून वापर करा. आता खजूर छान अशी मऊ अगदी झालेली आहे, त्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. कढई गॅसवरून मी खाली उतरवून घेतलेली आहे. काजू, बदाम आणि खसखस आहे ना ती आपण त्यात टाकून घेतली. लगेच पिस्ता वरून टाकला, लगेच खोबरंसुद्धा टाकलेलं आहे खिसलेलं.
या ठिकाणी तुम्हाला जर खोबरं कोरडं आणि काय म्हणतात कच्चं नको असेल तर तुम्ही थोडंसं तुपावरती खोबरं भाजलं तरी चालेल, कारण बरेच लोकांचं असं असतं की खोबरं कच्चं खायला आवडत नाही आहे. आता थोडीशी इथं वेलची पावडर घालूया. हे पटपट मिक्स करायचे जोपर्यंत खजूर गरम आहे तोपर्यंत. आता हे उलथन्याने छान असं मिक्स केले, पण हाताने त्याला मिक्स करावंच लागणार आहे. थोडंसं सारण सोमट झाले तोपर्यंत आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता लगेच सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स झाले, कलरसुद्धा चेंज झाला आहे. आपण इथे लाडू छान असे भाजून बांधून घेऊया. तुम्ही जर पाऊस पडत असेल तर हिवाळ्यामध्ये वारंवार होणारे आजार असतील ना, ते या लाडूपासून तुम्हाला दूर करतील, चांगले संरक्षण करतील, लो रोगप्रतिकारशक्ती तुमची वाढवतील. तर बघा असं मस्त लाडू तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे बाकीचे सगळे आपण लाडू इथं तयार करून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला म्हणलं तसंच ड्रायफ्रूटचे लाडू तुमच्या शरीराला फार एनर्जेटिक आहेत. प्रोटीन, विटॅमिनसारखे पोषक घटक यामध्ये असतात, त्यामुळे पचनशक्ती तुद सुद्धा तुमची मजबूत होते. एक लाडू खाल तर मस्त फिट राहाल, असे ड्रायफ्रूट्स लाडू आहेत हे. मग तुम्हाला सुद्धा बनवून खायला हरकत नाही पावसाळ्यातले पौष्टिक लाडू. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. परत छानशा व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत नमस्कार.